तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कैरीची खमंग अशी डाळ कशा प्रकारे बनवायची. नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय कैरीची डाळ कशा प्रकारे बनवायची. अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. शिवाय भाकरीबरोबर सुद्धा ही कैरीची डाळ आहे ना खूप छान लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला दाखवते की त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. तर आज आपण बघतोय कैरीची किंवा आंब्याची डाळ कशा प्रकारे बनवली जाते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे ही चणा डाळ घेतलेली आहे. ती चणा डाळ आपण आहे ना चार ते पाच तास भिजवून घेतली तरीसुद्धा चालते. आणि इकडे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कैरीच्या ना मी फोडी घेतल्या, त्याऐवजी तुम्ही ही कैरी किसूनसुद्धा घेऊ शकता. इकडे एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि हे फोडणीसाठी आपण घेतलेलं साहित्य आहे. एक पाव चमचा हळद आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे आणि कढीपत्ता आणि हे आपलं फोडणीचं तेल. आणि डाळ आपली वाटून झाल्यानंतर आपण वरून कोथिंबीर आणि खोबरं घालणार आहे, खूप छान चव येते. तर हे आपलं सर्व साहित्य आहे कैरीची डाळ बनवण्यासाठी. तर आता आपण आहे ना हे सर्व साहित्य आहे ना मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय आपली चणा डाळ, मिरची, कैरी, साखर आणि मिरची हे जे सर्व साहित्य होतं ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. आता आपण हे आहे ना वाटून घेणार आहोत. आणि कैरीची डाळ बनवत असताना आपल्याला डाळ आहे ना एकदम बारीक अशी नाही वाटायची आहे, तर थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यातून आहे ना जे आपलं कैरीची डाळ बनवण्यासाठीचं साहित्य होतं ते मी छान असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी हे सर्व साहित्य आहे ना थोडंसं जाडसर असंच वाटून घेतलेलं आहे. तर हे आता एका बाउलमध्ये आपण फोडणी घालण्यासाठी काढून घेणार आहोत. तर आपली वाटलेली डाळ आहे ना मी एका बाउलमध्ये काढून घेतले. तर आता आपण त्याला ना फोडणी घालून घेणार आहोत. तर फोडणी घालण्यासाठी मी आपलं जे फोडणीचं भांडं असतं ते गॅसवर ठेवलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल आपलं आहे ना छान असं गरम करून घ्यायचं आहे. कैरीच्या डाळीला आपण जेवढी खमंग फोडणी घालणार तेवढी चवसुद्धा खूप छान येते. तर तेल आपलं आहे ना खूप छान कडकडीत असं गरम झालं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी त्यामध्ये घालते मोहरी. तर मोहरी छान अशी तडतडल्यानंतर मी त्यामध्ये घालते कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपण घालतोय हिंग. गॅस मी बंद केलेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत हळद घेतली होती पाव चमचा, ते हळदसुद्धा घालून घेणार आहोत.
तर ही फोडणी आहे ना साधारण अशी थंड करायची आहे. त्यानंतर आपण जी वाटून घेतली डाळ मिक्सरमध्ये त्यावर घालून घेणार आहोत. तर मी फोडणी आहे ना एकदम अशी थंड करून घेतली, साधारण गरमच आहे. तर आता आपण ही फोडणी आहे ना आपण जी डाळ वाटून घेतली होती त्या डाळीवर घालून घेणार आहोत. फोडणी घातल्यानंतर आपल्याला ही डाळ छान अशी मिक्स करून घ्यायची आहे फोडणीमध्ये. तर फोडणी आपण कैरीच्या डाळीमध्ये छान अशी मिक्स करून घेतली आहे. फोडणी मिक्स केल्यानंतर मी वरून घालून घेतले कोथिंबीर आणि खोबरं. आता ही डाळ आपल्याला याच्यासोबतसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली कैरीची खमंग अशी डाळ आहे ना तयार झालेली आहे. डाळीला आपण कडकडीत अशी फोडणी घातली ना तर ही कैरीची डाळ चवीलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.